हॅलो पॅरेंट्स, नमस्ते. सगळ्यांच्या मनापासून खूप स्वागत आहे. तर सावधान, तुमचं सुद्धा मूल तासन तास टी व्ही समोर बसलेलं असतं आणि तुम्हाला माहीत सुद्धा नसेल की त्याचा परिणाम बाळाच्या बुद्धीवर किंवा बाळाच्या डोळ्यावर काय होऊ शकतो. तर पॅरेंट्स सावधान व्हा आणि हा व्हिडिओ नक्की बघा, खूप कामाचा आहे. कारण बाळाला टी व्हीमुळे किंवा बाळाला इलेक्ट्रॉनिक गॅजेट्समुळे काय काय परिणाम भोगावे लागतात ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग बघूयात टी व्हीच्या रेजमुळे मुलांच्या डोळ्यांवर काय काय प्रॉब्लेम होऊ शकतो. मुलं टी व्ही बघत असताना आपल्याला अतिशय गोंडस दिसतात आणि मग पालकांना वाटतं आपलं मुलगा व्यस्त झालंय, तर मग ते त्यांची महत्त्वाचे कामं उरकून घेतात. आणि आजच्या दुनियेमध्ये टेलिव्हिजनना टाळणं जवळजवळ अशक्यच झालंय, कारण प्रत्येक घरामध्ये एक टी व्ही कंपल्सरी असतो म्हणजे असतोच. वेगवेगळे गेम्स, वेगवेगळे कार्टून्स असे मुलांना खूप अट्रॅक्ट करणारे असतात. जे टी व्हीमध्ये रंगीबेरंगी चित्र असतात ते बघून मुलं अट्रॅक्ट होतात आणि मुलं सतत ते बघत असतात. पण मुलांना टी व्ही बघून किंवा दूरदर्शन बघून कोणताही फायदा होत नसतो किंवा त्यांना या काहीही गोष्टी समजत नाही. पण मुद्दामून ते कलर मुलांना अट्रॅक्ट करतात म्हणून मूल सतत आपले डोळे ताणून लक्ष लावून ते बघत असतं. याचाच परिणाम मुलांच्या दृष्टीवर होत आहे. मुलांमध्ये दृष्टीदोष बघायला मिळत आहे. आपण बघतो बऱ्याचशा आता छोट्या छोट्या मुलांना सुद्धा चष्मे लागलेले आहेत. तर त्याच्या मागचं कारण म्हणजे हेच आहे की मुलांचा स्क्रीन टाईम वाढलेला आहे. मुलाने थोडा हट्ट केला की पॅरेंट्स लगेच त्याच्या हातात मोबाईल देतात आणि किंवा त्याला टी व्ही पुढे नेऊन बसवतात. तर याच्या मागे जे मुलांची हानी आहे किंवा मुलाच्या आरोग्यावर जी हानी होत आहे आपण त्याच्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. मुलांना टी व्ही पाहणं म्हणजे एक प्रकारचं व्यसनच जडल्यासारखं झालंय. तुम्ही तुमच्या बाळाला कधी झोप येत नाही म्हणून मुलाला कधी ड्रग्ज देता का? कधी मुलाला झोपेच्या गोळ्या देता का? हे ऐकून तुम्हाला कसं वाटेल? तुम्ही म्हणाल हो, आम्ही आमच्या बाळाला झोपेच्या गोळ्या कशा देणार? तर तशाच प्रकारे तुम्ही तुमच्या मुलाला टी व्ही दाखवून एक प्रकारचं ॲडिक्शन लावताय, हे तुम्हाला समजायला पाहिजे. टी व्ही पाहणं म्हणजेच मुलाला एक प्रकारचं व्यसन लागलंय टी व्हीचं. पॅरेंट्स वेळीच सावधान व्हा आणि आपल्या मुलाला टी व्हीपासनं किंवा या व्यसनापासनं लागलं असेल तर मुक्त करण्यास सज्ज व्हा. आपण आपल्या बाळाचं संगोपन करण्यामध्ये कुठं कमी तर पडत नाही आहोत ना. आता डिजिटलचा जमाना आलाय, साहजिकच आहे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस मुलांना त्याच्याशी माहिती करून घेणं हे सगळं गरजेचं आहे, पण ते मर्यादित. कोणत्या एजमध्ये मुलाने किती मोबाईल बघावा, किती टी व्ही बघावी, या सगळ्या गोष्टीला एक मर्यादा असते. त्याच्यानुसार आपण गेलं पाहिजे आणि मुलांवर लक्ष ठेवलं पाहिजे की मुलगा ऑनलाईन करतोय, मोठा असेल तर बघतो तर काय बघतोय आणि किती वेळ बघतो.
आणि याचा मुलाच्या डोक्यावर काय परिणाम होतो, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि या लक्षात घेऊन मगच आपण आपल्या मुलाला टेलिव्हिजन किंवा इतर इलेक्ट्रॉनिक गॅजेटसोबत खेळण्यासाठी किंवा त्याचा वापर करण्यासाठी द्या. आजकाल असं झालं आहे की आपण फॅमिलीसोबत बसूनसुद्धा वेळ स्पेंड करायचा असला तर टी व्ही बघतो किंवा टेलिव्हिजन, मोबाईल या गोष्टीमध्ये रमलेलो असतो. पण मोबाईलच्या बाजूला ठेवून याच्या व्यतिरिक्त आपण दुसरं काही मुलांसोबत गप्पा करणं, कम्युनिकेट करणं किंवा दुसऱ्या ॲक्टिव्हिटीज करणं हे फार गरजेचं आहे. मुलांमध्ये स्क्रीन टाईम वाढल्यामुळे मुलांना ओबेसिटी येणं, मुलांना मेंटल डिसऑर्डर होणं, या सगळ्या समस्यांना मुलांना सामोरं जावं लागतंय. याच्यासाठी आपण कुठेतरी जबाबदार आहोत का, या गोष्टीकडे लक्ष द्या. इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस ही तर काळाची गरज झाली आहे, पण जास्त वेळ स्क्रीन टाईम दिल्यामुळे मुलांमध्ये मुलाची जी दृष्टी आहे ती कमजोर होणे, मुलाला कमी दिसणे, शिवाय मुलाचे बोलणं कमी होणे, मुलामध्ये ऐकण्याची जी क्षमता आहे तीसुद्धा कमी होणे, या सगळ्या गोष्टी एका रिसर्चमध्ये दिसून आल्या आहेत. शक्य असल्यास मुलांना टी व्ही समोर बसवणे टाळा आणि मुलं सोबत असताना आपण सुद्धा इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसचा कमी वापर करा. व्हिडिओ बघण्यासाठी Myself Taksh या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.